कोविड लॉकडाऊनचा प्रभाव आजही तरुण पिढीवर जाणवत आहे. शिक्षण, करिअर, सामाजिक जीवन आणि मानसिक आरोग्य या सर्वच बाबतीत मोठा बदल घडला. लॉकडाऊनच्या काळात ऑनलाईन शिक्षण आणि घरबसल्या अभ्यास करण्याच्या पद्धती आल्या. पण त्यामुळे मैदानी खेळ, प्रत्यक्ष संवाद आणि मैत्रीवर परिणाम झाला. अनेक विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन जीवनाचा आनंद घेताच आला नाही. नोकऱ्यांचे अनिश्चित भविष्य ही मोठी समस्या बनली. अनेक कंपन्यांनी भरती प्रक्रिया थांबवली, काहींनी कर्मचाऱ्यांना कमी केले, तर काहींनी कर्मचाऱ्यांचे पगार कापले. त्यामुळे करिअरबाबत संभ्रम निर्माण झाला. अनेकांनी स्वतःच्या क्षमतेवर संशय घ्यायला सुरुवात केली. स्टार्टअप सुरू करणाऱ्यांना गुंतवणूकदार मिळणं कठीण झालं. त्यामुळे व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न अधुरं राहिलं. सामाजिकदृष्ट्याही मोठा बदल झाला. मित्रांशी, कुटुंबाशी संवाद कमी झाला. तणाव वाढला, लोक एकटे पडू लागली. ऑनलाईन जगात अधिक अडकू लागले. सोशल मीडियावर अधिक वेळ घालवला जात असल्यामुळे तुलना आणि न्यूनगंड वाढला. काहींमध्ये नैराश्याची लक्षणं दिसू लागली. काहींनी मानसिक आरोग्यासाठी तज्ज्ञांची मदत घ्यायला सुरुवात केली. लॉकडाऊन संपलं असलं तरीही त्याचा परिणाम अजूनही जाणवत आहे. पुन्हा बाहेर पडून जुन्या सवयी अंगीकारणं, लोकांमध्ये मिसळणं, आत्मविश्वासाने पुढं जाणं हे काहींना अजूनही कठीण वाटतंय. तरीही या सगळ्यातून शिकून नवीन संधी शोधणारेही लोक आहेत. आत्मनिर्भरता, डिजिटल कौशल्य आणि मानसिक आरोग्यावर भर देत तरुण पिढी आता नव्या मार्गाने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे.